तर काय सांगाल, जळगाव जिल्ह्यातील चार विद्यार्थी हे रशियाला शिक्षणासाठी गेले होते, ते अद्यापही सापडलेले नाही, मिसिंग असल्याची घटना घटना घडलेली. नेमकं काय प्रकरण झालं जळगाव?
रूस देशाचे सेंट पीटर्सबर्गच्या जवळ अ, स्थित असलेले नोवगोरोड अ, शासकीय विद्यापीठ रशियामध्ये आज आपले अ, जिल्ह्याचे चार अ, विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षणासाठी गेले होते. त्यामध्ये त्या ठिकाणी वोल्खोव अ, नदीजवळ त्या ज्यावेळ ते त्या ठिकाणी होते संध्याकाळच्या वेळ त्या ठिकाणी अ, त्याच्या नदीमध्ये अ, त्याची एक ड्राउनिंगची घटना, एक अ, डुबण्याची घटना समोर आली. अ, रूस अ, रशियाचे जे त्या स्थानिक अ, प्रशासन आहे आणि पोलीस विभाग आहे त्यांनी त्याच्या बॉडी शोधायला प्रयत्न केला. त्याच्यामध्ये एक मुली अ, ला त्यांनी रेस्क्यू केला, त्यांचं नाव आहे अ, निशा सोनवणे. आणि त्याच्याशिवाय अ, एक बॉडी त्याला इमिडिएटली मिळालेली आहे. अ, हर्षल नावाचे एक विद्यार्थी आहे, त्यांची बॉडी प्राप्त आहे. तीन बॉडीची शोध अजून त्या ठिकाणचे पोलीस व इतर आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या माध्यमातून चालू आहे. भारतीय दूतावास आणि सेंट पीटर्सबर्गमध्ये असलेले आपले काउन्सिलर जनरल त्यांच्याशी संपर्क जिल्हा प्रशासनाने केलेली आहे आणि त्या अ, संबंधित जो अधिकारी आहे ते त्या विद्यापीठ आणि स्थानिक पोलीस प्रशासनाशी ते संपर्कात आहे. त्या स- सर्वांना शोधण्यासाठी अ, परिपूर्ण प्रयत्न त्या ठिकाणचे प्रशासनाच्या माध्यमातून चालू आहे. अ, याच्या या या घटनामध्ये अत्यंत दुःख दुःखदायक घटना आहे, ज्याच्यामध्ये एकोणीस ते एकवीस वर्षाचे वयोगटाचे असलेले अ, म्हणजे चार विद्यार्थ्यांची अपघातात्मक मृत्यू झालेली आहे. दूतावासांनी जो त्यांचा स्टँडर्ड प्रोटोकॉल आहे फॉर्म शंभर प्रमाणे त्या बॉडी मिळल्यानंतर अ, ते ते इकडे भारत देशाला पाठवण्यासाठी ते नियोजन करत आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचे जीव वाचवण्यासाठी त्याला यश प्राप्त झालेलं आहे त्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी अ, अ, औषध उपचार त्यांचा चालू आहे. त्यांना psychological help because post traumatic stress पण त्याला आहे, तर त्या सगळ्या गोष्टी सायकोलॉजिकल सपोर्ट पण त्याला देण्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि अ, सेंट पीटर्सबर्गचा जो आपलं भारतीय दूतावास आहे त्या ठिकाणचे एक अ, भारतीय विदेश सेवाचे एक अधिकारी त्यांची संपर्क आपण अ, जो आई वडिलांनी आपल्याशी संपर्क साधला त्यां- त्यांना आपण त्यांची संपर्क करून दिलेला आहे आणि ते त्यांना कंटिन्युअस अपडेट्स आणि जो काही सहकार्य लागत आहे अ, भारतीय विदेश मंत्रालयाच्या माध्यमातून ते करून देत आहे.
जळगाव जिल्ह्यात नेमकं कोणकोणत्या ठिकाणचे विद्यार्थी होते?
आतापर्यंत प्राप्त माहितीनुसार आपले दोन अ, दोन या तीन तालुक्याचे विद्यार्थी याच्यामध्ये होते. त्याच्यामध्ये अमळनेर तालुका, भडगाव तालुका आणि अ, या यावल तालुक्याचे कदाचित असेल एक.